नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरण समोर येऊन एक महिना होऊन देखील अजून म्हणावी तशी संबंधितावर कारवाई झालेली नाही. या प्रकरणात पार्थ पवारचे वडील म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवारांचा राजीनामा घेऊन चालणार नाही, तर संबंधित खात्याच्या सर्व मंत्र्यांनीच राजीनामा द्यावा, तसेच या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली आहे. याबाबत ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी योग्यच आहे, परंतु ती एकमेव मागणी आहे असं माझं मत नाही, कारण त्याच्यामध्ये अजित पवार हे पार्थ पवारचे वडील म्हणून गुंतलेले आहेत, तर बाकीचे जी खाती आहेत, मग महसूल असेल, पोलीस खातं असेल, याच्यामध्ये सुद्धा त्यांना अजित पवारांना किंवा पार्थ पवार यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. म्हणजे आता हा जो घोटाळा झालाय मुंढव्याचा, ते एकमेव प्रकरण नाही. शासनाने सादर केलेल्या एफ आय आरमध्ये असं म्हटलेलं आहे की आमचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना शासकीय जमिनीचा अपहार करून इतरांना द्यायची सवय आहे, म्हणजे आणखी गुन्हे घडलेले आहेत. हे गुन्हे कुठले होते याचा आजपर्यंत तपास नाही. आतापर्यंत इतक्या वेळा मुदतवाढ दिली की आता या समितीचं पुढं काय होणार याचा कोणाला तपास नाही. जी समिती नेमली त्याच्यातले चार पाच जण तर या सगळ्या व्यवहारावर ज्यांचं सुपरविजन हवं होतं, ज्यांनी लक्ष ठेवायला हवं होतं, ज्यांनी हे थांबवायला हवं होतं, तेच लोक आहेत. अशा समितीकडून आणखी काही होईल अशी अपेक्षा नव्हती. आताही तुम्ही पाहताय, आता महिना होत आला, अगदी शेवटच्या दिवसांपर्यंत मुदतवाढ देण्याचं काम चालू आहे. अशा स्थितीमध्ये या समितीकडून काही होणार नाही, त्यासाठी ज्युडिशियल इन्क्वायरीच झाली पाहिजे आणि ती त्रयस्थ असली पाहिजे, तरच काहीतरी होईल. हा एक भाग झाला. दुसरा भाग, अजित पवारांनी राजीनामा दिलाच पाहिजे, परंतु बाकीची जी खाती याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्याच्या मंत्र्यांनीही राजीनामा दिला पाहिजे, कारण हे काही एकट्याने केलेलं प्रकरण नाही, हे सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नातून झालेला हा घोटाळा आहे. त्यामुळे त्यांच्याही राजीनाम्याची आता मागणी केली पाहिजे आणि ती मी करत आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.